नक्षीचे डिझाईन. हा एक नवीन प्रकार आहे चंदेरीमध्ये, किरकिटा.
हे कॉम्बिनेशन छान दिसतं.
हो, छानच आहे अगदी. आम्हाला सुद्धा चंदेरी विकायला खूप आनंद येतोय. तुपछाव कलर,
ह्याच्यावरचं डिझाईन वेगळंच आहे.
ब्युटिफुल. रेशमाचा पदर बघा, अगदी युनिक पदर आहे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स या शॉपमध्ये. हे शॉप Pune नगर रोडवर वाघोली येथे आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील चंदेरीच्या Puresilk साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हा item pure Chanderi item, pure Chanderi.
Pure Chanderi
याची MRP 9200 आहे, ही 5500ला बसते,
5500.
5500. याच्यात तुम्हाला असा पदराला झाड पल्लू म्हणतात, झाड, आणि याला बुट्टी वगैरे सिल्वर आणि गोल्ड
हां, कॉपर, सिल्वर आणि गोल्डन आहे का?
दोन्ही बुट्टी आहेत.
दोन्ही बुट्टे.
हो,
आणि याचा ब्लाऊज कसा प्लेनच आहे का?
हा ह्याचा ब्लाऊज पीस रनिंग येणार, प्लेन बॉर्डर येणार, ब्लाऊज पीस रनिंग आहे.
रनिंगच.
यात तुम्ही रेंज बघू शकता, छोटी बॉर्डर, यात शेड्स. हा सुद्धा कलर बघा, छान कलर आहे, सुंदर पायपिंगमध्ये, ब्लॅक, सगळे कलर टेस्ट सर्व भरपूर भरपूर अगदी.
भरपूर कलर आहेत.
आणि चंदेरीची तर खूपच मागणी आहे, चंदेरी साड्यांची मागणी आता फुल आहे. आणि हे सुद्धा आमचे सगळं डायरेक्ट विवर कडून आमची परचेस होते. आता ह्याला सुद्धा बघा, ह्याला विणगी बुट्टा आहे, रेशीम बुट्टा याला.
रेशमाचा बुट्टा आहे.
हा रेशमाचा पदर बघा, अगदी युनिक पदर आहे, अगदी अगदी छान बुट्टा.
ह्याचा पदर खूपच वेगळा आहे, छान दिसतोय ना.
हो, बघू शकता कलर आणखीन. बस बीजा दिवर देवा देवा.
बॉर्डर, नक्षीचे डिझाईन, वा खूप छान आहे पीस, युनिक.
खूप छान आहे. त्याचं फिनिशिंग खूप छान आणि लुक पण खूप छान आहे.
फिनिशिंग वगैरे अगदी सुपिरियर येणार, अगदी छान. आणि याला
हा ब्लाऊज आहे का?
ब्लाऊज पीस, ब्लाऊज शक्यतो असा प्लेन येतो, प्लेन बॉर्डर येते याला.
प्लेन. याची काय प्राईज आहे?
ह्याची तुम्हाला MRP 15,500 आहे, 10,800ला बसते ऑफरला.
हां, 10,800.
हो
याच्यात कलर्स असतील ना?
हां, याच्यामध्ये कलर भेटणार आणि ह्यात असे वेगवेगळे प्रकार आहेत, नक्षी वेगवेगळी आहे,
बुट्टा पण वेगळा आहे ना?
हा बुठ्ठा वेगळा आला, ह्यात तुम्ही बघू शकता. ह्यात लाईट कलरसुद्धा अवेलेबल आहेत. हा बघा, ह्यात सुद्धा धूपछाव, धूपछाव कलर, ब्लॅक.
धूपचार कलर, ब्लॅक ब्लॅक
हो का किरकिट आहे का? हा एक नवीन प्रकार आहे चंदेरीमध्ये, किरकिटा, किरकिटा म्हणतात त्याला, किरकिटा फुल ऑल ओव्हर संपूर्ण असा जरीचा पदर येणार टोटली आणि याला ऑल ओव्हर किरकिटा.
किरकिटा. हां,
हा ब्लाऊज येणार ऑल ओव्हर.
याची प्राईस काय?
किरकिटाच्या प्राइजेसमध्ये तुम्हाला MRP बसते 13,500 आणि ऑफरला बसते 10,300, 10,300.
13,500, 10,300.
याच्यात तुम्हाला कलर छान भेटणार. हे सुद्धा
भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये पण.
साड्या नेसण्यात ह्याचा तुम्ही बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे, कॉन्ट्रास्ट किती छान बनवलेला आहे. हा सुद्धा शेड युनिकमध्ये,
हे कॉम्बिनेशन छान दिसतं.
हो छानच आहे अगदी. बाकीचे सगळं तुम्हाला कलर सेट बघायला भेटणार, सगळे कलर्स, कलर रेंज. चंदेरीमध्ये फॅन्सी आहे, फॅन्सी चंदेरीमध्ये 14,750 MRP आहे, 11,800ला ही ऑफरला बसते.
फॅन्सी चंदेरी. हां, 11,800.
तुम्ही साडी बघू शकता, अगदी छान असा कॉन्सेप्ट आहे याला, सुंदर आहे अगदी पीस. याला लोटस बुट्टा आहे, लोटस बुट्टा येणार याला ऑल ओव्हर साडीमध्ये टोटली.
हां, बुट्टा लोटस आहे आणि ब्लाऊज रनिंगमध्येच आहे का?
रनिंग ब्लाऊज येणार, रनिंग ब्लाऊज.
हे बघा फॅन्सी अगदी. आम्हाला सुद्धा चंदेरी विकायला खूप आनंद येतोय, आनंद वाटतो चंदेरी विकण्याला, चंदेरी वगैरे खास. हा बघा कलर बघू शकता तुम्ही, फॅन्सी.
कलर छान आहेत सगळे.
हा एक चांगला आहे पॅटर्न नवीन, स्टील ग्रे, कॉन्ट्रास्ट खूप छान वाटतो बायचा, कॉन्ट्रास्ट वगैरे सुंदर घेतलेला आहे कॉन्ट्रास्ट, बघू शकता तुम्ही.
स्टील ब्लू. ही ब्लॅक दाखवा ना.
हा एक ब्लॅक बघा,
ह्याच्यावरचं डिझाईन वेगळंच आहे.
ब्युटिफुल, वाह सुंदर काम केलेलं आहे बघा.
याचा ब्लाऊज कसा आहे?
हा ह्याला ब्लाऊज पीस रनिंगच आहे, रनिंग येणार, रनिंग
रनिंग ब्लाऊज. ह्याच्यामध्ये ब्लॅकच कलर आहे की अजून सेम डिझाईनमध्ये दुसरा कलर आहे?
नाही, ह्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे येत राहणार.
वेगवेगळे आहे ना.
हो, एक वेगवेगळे येत राहणार आहे डिझाईन.
याची प्राइस काय सेम का?
याची प्राईज बघा, याची MRP आहे 13,600, ही 10,300ला बसते ऑफरला.
हां, ओके.
शॉपला व्हिजिट द्या, तर तुमच्या सेवेला आम्ही कार्यरत आहोत. धन्यवाद.